नमस्कार, Maileki Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे पहा, आज मी गव्हाच्या पिठाचे मस्त असे पेढ्यासारखे लागणारे मोदक बनवलेत आणि हे मोदक बनवणे अगदी एकदम सोपी पद्धत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि गणेश चतुर्थीमध्ये 10 दिवसामध्ये कधीही एकदा तरी असे मोदक तुम्ही बनवून पहा, खूप छान लागतात. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे आता मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आता 1 चमचा तूप घालून घेऊ. तर त्यामध्ये आता घालूयात 2 चमचे खसखस. खसखस आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. खसखस इथे अर्धवट भाजत आली तर आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे पिस्त्याचे काप. त्याचबरोबर इथे मी काजूचे सुद्धा काप करून घेतलेत, ते घालायचे. आता हे सर्व पण आपल्याला आहे ना व्यवस्थित चांगलं खरपूस भाजून घ्यायचंय. तर असे ड्रायफ्रूट भाजून घेतले तर ते मोदकमध्ये खायला छान लागतात. तर हे सर्व भाजताना आहे ना एकदम गॅस असा स्लोच ठेवायचा, त्यामुळे आहे ना पटकन असे जळत नाही आणि चांगले असे भाजले जातात. तर इथे मी काजू, पिस्ता, खसखस एखाद मिनिटभर चांगलं भाजून घेतले, मस्त असा सुगंध सुटतोय त्यांचा. तर आता हे सर्व आहे ना भाजलेलं काढून घेते. तर पिस्ता वगैरे भाजून आपलं काढून झाले. तर इथे मी पूर्ण हे गव्हाचे मोदक बनवण्यासाठी 1 कप तूप घेतलेले आहे. तर त्यामध्ये आहे ना आता आपल्याला थोडं तूप अजून कढईमध्ये घालायचं आहे आणि आता गव्हाचं पीठ भाजायचं आहे. तर गव्हाचं पीठ भाजताना आहे ना एकदम जास्त तूप लगेच घालायचं नाही, हळूहळू आपल्याला 2-3 वेळा हे तूप घालून मग गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे, तरच ते व्यवस्थित भाजलं जातं. तर इथे गव्हाचे मोदक बनवण्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतले, ते आता कढईमध्ये घालून घेऊया. तर आता हे गव्हाचं पीठ आहे ना आपल्याला चांगलं लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी आता एखाद मिनिटभर हे गव्हाचं पीठ भाजून घेतलं. तर त्यामध्ये ना आता आपल्याला परत 2-3 चमचे तूप घालायचं आहे. आणि पीठ भाजताना आहे ना गॅस हा असा स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे एकदम स्लो नाही पण थोडा असा मध्यम ठेवायचा आणि नंतरच हे गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ जेव्हा आपण चांगलं खरपूस भाजू तेव्हाच ते मोदक आहेत ना चवीला चांगले लागतात. आता अजून बाकीचं तूप आहे ना ते सुद्धा मी घालून घेते. तर हे आपल्याला तूप आहे ते 2-3 वेळा असं थोडं थोडं घालून भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी आता अजून 2-3 चमचे तूप टाकून घेते. स्लो गॅसवरतीच आहे ना पूर्ण चांगलं खरपूस पीठ हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे आपण दिवाळीला बेसन लाडू वगैरे करतो ना तसं हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत इथे मी 10 मिनिट हे पीठ चांगलं भाजून घेतले. तर अजून आपल्याला हे पीठ भाजायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे डेसिकेटेड कोकोनट. तर इथे मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतले, ते घालूया. हे डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे ना हे आपले मोदक मस्त असे खुसखुशीत होतात आणि चवसुद्धा अजून मस्त लागते त्यांची.
आता हे घातलेलं आपल्याला डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते सुद्धा या पिठामध्ये व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आहे ना आपलं मस्त असं भाजून झाले आणि त्याचा सुगंधसुद्धा आहे ना खूप असा छान सुटलाय. मी ते पूर्ण 15 मिनिट हे पीठ मी व्यवस्थित भाजून घेतले. आता तर भाजून झाले ते आता एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे मी कढईतलं आता भाजलेलं पीठ काढून घेतले, कारण आपल्याला आता कढईमध्ये आहे ना गूळ गरम करून घ्यायचा आहे. तर राहिलेलं शिल्लक 1 चमचा तूप आहे ते मी सर्व आता कढईमध्ये घालून घेतले. तर इथे तूप चांगलं गरम झाले, त्यामध्ये घालूयात 1 कप गूळ. तर इथे मी गूळ मस्त असा बारीक कापून घेतलाय. तर आपल्याला गूळ घातल्यावरती ना एकदम स्लो गॅस करायचा आहे आणि एकसारखा असं हलवत राहायचं आहे, कारण आपल्याला इथे गुळाचा पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे. गूळ टाकला की लगेच गॅस आहे ना एकदम स्लो करायचा आणि एकसारखा असं हलवत राहायचं आहे. तर इथे पहा 1-2 मिनिटामध्येच आहे ना गूळ पूर्ण असा वितळलाय. तर इथे मी आता गॅस बंद केलाय आणि गूळ पण परत एकदा असा हलवून घेतलाय. तर आता त्यामध्ये ना आपल्याला पीठ घालायचंय. तर आता हे भाजलेलं पीठ आहे ना ते आता यामध्ये टाकून घेऊ. तर पीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता काजू आणि पिस्ता खसखस भाजून घेतली होती ते घालायचंय आणि 1 चमचा वेलची पावडर घालायची. तर आता हे ना सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला असं पातळ वाटतं पण नंतर आहे ना ते बरोबर असं घट्ट होतं. तर इथे पहा पीठ आहे ना व्यवस्थित आपलं मिक्स झाले आणि मिश्रणाला कलर पहा किती छान आलाय. व्यवस्थित आपण गव्हाचं पीठ भाजले त्यामुळे बघूनच असं वाटते की मोदक एकदम मस्त सुपर होणार आहे. तर आता हे सर्व पीठ आहे ना एका ताटामध्ये काढून घेते, नंतर आपण मोदक बनवू. तर हे मोदक बनवताना आहे ना पीठ असं गरमच पाहिजे, पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, फक्त आपल्या हाताला चटका लागणार नाही एवढं असं गरम ठेवायचं. आणि हे मोदक बनवताना आहे ना कधी कधी काय होतं पीठ थोडं सुक्कं होतं, तर खूप सुक्कं पीठ झालं तर ते थोडं असं मिक्सरला वगैरे फिरवून घ्यायचं आणि नंतर मोदक वळवायचे तरी पण चालतं. नाही तर मग आपल्याला वाटतं आता पीठ सुक्कं झाले काय करायचं, तर बिलकुल टेन्शन घ्यायचं काहीच कारण नाही. थोडंसं फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं तर हे पीठ परत एकदम मस्त असं सॉफ्ट होतं आणि मोदकसुद्धा आपले पेढेसारखेच बनतात. तर मोदक बनवण्यासाठी ना इथे मी हा साचा घेतलाय, तर हा सहज असं दुकानामध्ये भेटतो, तर यानेच मी आता मोदक बनवणार आहे. तर चला लगेच मोदक बनवून घेऊ. तर मोदक बनवता नाही ना सुरुवातीला एकदम टोकापर्यंत असं दाबून आहे ना हे पीठ भरायचं आहे, तरच मोदकला आहे ना व्यवस्थित आकार येतो. तर असं व्यवस्थित दाबून दाबूनच पीठ भरायचं, नाही तर मग आपण व्यवस्थित भरलं नाही तर मोदकला आहे ना आकार असा येत नाही व्यवस्थित, म्हणून आहे ना असं दाबून पीठ भरायचं.
तर इथे पहा, मस्त असा आपला हा मोदक तयार झालाय. तर बाकीचे सुद्धा मोदक मी असेच बनवून घेते. तर इथे आपले आता सर्व मोदक बनवून तयार झालेत. तर मस्त दिसतात ते. आता त्यावरती ना थोडासा पिस्ता गार्निश करते, त्यामुळे अजूनच छान दिसते. तर इथे आपले गव्हाचे मोदक बनवून तयार झालेत आणि दिसायला सुद्धा किती छान दिसतात आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागतात. आणि हे मोदक एकदा बनवले तर 20-25 दिवस आरामशीर टिकतात, बिलकुल असे खराब होत नाही. आणि गणपतीमध्ये आपल्या सगळ्यांच्याच मागे किती कामाची वगैरे घाई असते, तर गणपती यायच्या अगोदरसुद्धा तुम्ही हे मोदक बनवून ठेवले तरीसुद्धा चालेल, कारण हे मोदक बिलकुल असे लवकर खराब होत नाही. तर असे मोदक या गणेश चतुर्थीला नक्की बनवून पहा, खूप छान होतात.
तर आवडला ना तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल अजून सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.